नमस्कार मित्रांनो, काल एक कस्टमर आले होते आणि त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला वास्तुशास्त्रानुसार घर बांधायचं आहे. मी त्यांना वास्तुशास्त्राबद्दल असणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी पहिल्यांदा माहिती करून दिली. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला वास्तुशास्त्रानुसार फक्त घर बांधायचे. मी त्यांना ज्या डीपमधल्या काही गोष्टी सांगितल्या का वास्तुशास्त्राचा आपल्या मानसिकतेवरती कसा परिणाम होतो, येणाऱ्या पुढल्या पिढ्यांवरती कसा परिणाम होतो, याचा आपल्या जीवनामध्ये काय फायदा असतो, यामुळे काय काय होऊ शकतं, चांगल्यातल्या चांगल्या उच्चतम प्रतीच्या संभाव्यता मी त्यांना सांगितल्या, कारण की हा नवीन बंगल्यासाठीचा प्लॅन होता. परंतु त्या माणसाची मानसिकता ही वेगळ्याच प्रकारची होती. त्यांना फक्त वास्तुशास्त्रानुसार घर नावासाठी बांधायचं होतं. त्यांच्या बाजूला कुणीतरी वास्तुशास्त्रानुसार घर बांधलं आणि फक्त जसं की पूर्वेला हॉल पाहिजे, ईशान्येला देवघर पाहिजे, आग्नेयेला किचन पाहिजे, दक्षिणेला जिना पाहिजे, एक्सेट्रा एक्सेट्रा अशा काही गोष्टी त्यांनी बसवल्या. परंतु त्यातील सखोलपणा त्यामध्ये त्यांनी बघितलेला नव्हता असं त्यांच्या बोलण्यातून मला दिसलं. आता त्या घरामध्ये सध्या काही प्रॉब्लेम चालू असतील देखील, त्यावर आमची थोडक्यात चर्चा देखील झाली, पण तो आपला मुद्दा नाही. पण ह्या व्यक्तीला फक्त नावासाठी वास्तुशास्त्रानुसार घर बांधायचं होतं. आजच्या समाजामध्ये लोकांना फक्त दिखाव्यासाठी अशी घरं बांधायची आहे आणि फक्त फॉर्मॅलिटी म्हणून घरं बांधायची आहेत. फ्लॅट घ्यायचा असेल तर फक्त फॉर्मॅलिटी म्हणून वास्तुशास्त्रानुसार फ्लॅट आहे असे फ्लॅट घ्यायचे आहेत. प्लॉट खरेदी करतायत तर वास्तुशास्त्रानुसार प्लॉट आहेत म्हणून खरेदी करतायत. वास्तुशास्त्र हे काही वरच्यावर फॉलो केली जाणारी काही प्रोसिजर नाही आहे, ही खूप सखोल प्रोसिजर आहे आणि आयुष्यामध्ये घर एकदाच बनतं. लोकांना हे समजत नाही की आज ते जे घर बांधत आहेत त्यात येणारी पुढली पिढी आकार घेणार आहे, त्यांचे स्वप्न साकार करणार आहे. परंतु एक तोडका मोडक्या पद्धतीने घर बांधतात आणि त्यामध्ये काही प्रॉब्लेम क्रिएट करून ठेवतात. विषय हा नाही की सगळेच प्रॉब्लेम राहतात, परंतु जे काही प्रॉब्लेम राहतात ते जर मेजर त्रास देणारे असतील आणि ते राहतातच, कारण की ते प्रॉब्लेम त्या व्यक्तीच्या एक प्रकारे मनातील भाव जो असतो, ज्याला आपण अनैतिकतेचा भाव म्हणू शकतो, त्याच पद्धतीचे प्रॉब्लेम त्या घरामध्ये राहतात आणि येणाऱ्या पुढल्या पिढीला त्या प्रॉ समस्यांचा, त्या प्रॉब्लेमचा इतका त्रास होतो. उदाहरणार्थ जसं की जर एखाद्या गाडीला पंक्चर करायचे असेल तर फक्त एक चूक लागते. एक चूक संपूर्ण गाडीला दिवसभर एका जागेवरती उभं करू शकते. तसेच वास्तुशास्त्राप्रमाणे जर पाहिलं गेलं तर एक चूक त्या कुटुंबाला खूप महागात पडू शकते. ही चूक त्या व्यक्तीला मोठ्या प्रमाणावरती हानी पोचवू शकते. कृपया वास्तुशास्त्राच्या नावाखाली किंवा कोणाच्याही सांगण्यानुसार हा पूर्वेला हॉल आहे, इकडे किचन आहे, एक्सेट्रा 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 ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. या दिशेला हे पाहिजे, त्या दिशेला. अशा तथाकथित फक्त नावापुरत्या तज्ज्ञ व्यक्तींकडून कृपया काम करून घेऊ नका, कारण घर पुन्हा बनत नाही. एखादी समस्या निर्माण झाल्यानंतर ती पुन्हा तिच्यामध्ये बदल करून ती करेक्ट करणं खूप अवघड जातं. समस्येमुळे होणारा त्रास त्या माणसाला मानसिकदृष्ट्या इतका हतबल करून ठेवतो की ते घर त्या माणसाला कोणतीही कृती करण्यापासून सतत रोखत असतं. त्याचं मन त्याला आतमधून नेहमी खात असतं. त्याचबरोबर माणूस मग इतरत्र फिरून उपाय शोधायला लागतो. त्याला असे वाटते की एखादा उपाय केला की या समस्येमधून आपल्याला निराकरण भेटेल, किंवा विविध प्रकारचे बाबा, विविध प्रकारच्या वस्तू, विविध चुकीच्या नॉलेजकडे धावला जातो व खऱ्या नॉलेजपासून लांब पळण्याचा प्रयत्न करत असतो, कारण की त्याचा अहंकार त्याला ह्या गोष्टी करण्यासाठी भाग पडत असतो. तरी कृपया चुकीच्या पद्धतीची घरं बांधू नका. येणाऱ्या पुढल्या पिढीसाठी एक योग्य घराचा पाया निर्माण करून ठेवा. लोकांना हे देखील कळत नाही की आपण थोडीशी फी वाचवण्यासाठी आपली आयुष्यभराची गुंतवणूक ही वाया घालवण्यासाठी तत्पर असतो. पन्नास लाखाचा बंगला बांधण्यासाठी आपण पन्नास हजार रुपयाची फी देखील देऊ शकत नाही, कारण त्यांना नॉलेज नको असते, त्यांना फक्त दिखावा असतो. एखादी गोष्ट निरंतर कशी टिकवायची हे फक्त एखादा तज्ज्ञ व्यक्तीच सांगू शकतो. आणि चांगल्या पद्धतीचे घर बांधा, कारण की घर आयुष्यात पुन्हा होत नाही. धन्यवाद. जर माहिती चांगली वाटली असेल तर दिखावा करणाऱ्या अशा व्यक्तींपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा व माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.